आमदार निलेश राणे यांनी पत्र दिल्यानंतर मालवण आडवण येथील परप्रांतीय भंगार व्यावसायिकांची अनधिकृत बांधकामं प्रशासनानं जेसीबीच्या साहाय्यानं जमीनदोस्त केली. याला नागरिकांनी उत्स्फूर्त पाठिंबा देत कारवाईचं स्वागत केलंय. मालवण नगर परिषद हद्दीतील वायरी आडवण येथे काही परप्रांतीय भंगार व्यावसायिक यांनी अनधिकृतपणे अतिक्रमण करत बांधकाम केलं असून येथे अनेक गैरप्रकार सुरू आहेत. तरी सदरील अनधिकृत बांधकाम हटवत परिसर मोकळा करावा असं निवेदन पत्र आमदार निलेश राणे यांच्या वतीनं नगर परिषद आणि पोलीस प्रशासनास दिलं होतं. त्यानुसार तात्काळ कारवाई झाली आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, भाऊ सामंत, आनंद शिरवलकर, दीपक पाटकर, आप्पा लुडबे, राजन वराडकर, महेश सारंग, राकेश सावंत, ललित चव्हाण, निशय पालेकर, उमेश मांजरेकर यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते.
पाकिस्तान जी मॅच चालू होती त्या मॅच संदर्भ मॅच संपत संपत असताना काही इथल्या आपल्या मालवण मालवणमधील काही शहरांमधील मुसलमान यांनी हरतोय बघितल्यानंतर बांगलादेश आणि पाकिस्तानच्या बाजूने घोषणाबाजी केली आणि आपल्या भारताला शिवीगाळ केली. म्हणजे आज आपण म्हणत होतो की हे मुंबईमध्ये कधी मुंब्र्याला म्हणा, इकडे म्हणा, कुर्ले इकडे चालतं, पण आज आमच्या मालवणमध्ये शांतप्रिय असलेल्या मालवणमध्ये सुद्धा ही प्रवृत्ती या ठिकाणी आजकाल दिसून आली. त्या संदर्भात राणे, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करून आणलेलं होतं, रितसर त्यांना निवेदनं पण दिलेली होती. आमच्या विरोधात, आपल्या मायभूमीच्या विरोधात जे घोषणा देत होते त्या लोकांना ज्यांना विचारायला आल्यानंतर सुद्धा उद्धट भाषा आणि अरेरावकी या मुसलमान लोकांनी केली आणि हिंदू एकत्र झालेले आहेत. आणि या सर्व हिंदूंनी आम्ही अशा देशद्रोही म्हणजे पण जो आपल्या देशाला मानत नाही, आपल्या मातृभूमीला मानत नाही, तो आपला जो दुश्मन आहे या दुश्मनाची सलोखा करून या ठिकाणी ही जात या ठिकाणी निपजलेली आहे. त्यामुळे या जातीला मुळापासून उद्ध्वस्त करण्यास बांधव आम्ही एकत्र झालेलो आहोत. ही आज फक्त आम्ही एक कृती केली आहे. या ठिकाणी मालवण शहरामध्ये जे आज आम्ही हे जे त्याचं घर जे आहे ते उद्ध्वस्त केलेलं आहे. परंतु यावेळी मी सांगू, पालकमंत्री असतील नितेशजी, आमचे आमदार निलेशजी राणे असतील, आमचे खासदार राणेसाहेब असतील किंवा आमच्या महायुतीची सगळीच मंडळी असेल, या मालवणमध्ये जे जे मुसलमान आज या ठिकाणी भंगार किंवा अन्य या ठिकाणी येऊन बस्तान बांधून या ठिकाणी राहत आहे गेले तर प्रत्येक ही मोहीम मोहीम घेऊन आम्ही सगळी त्यांचे भंगाराचे जे जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त करणार, इथे यांना थारा देणार नाही. आणि यापुढे अशा देशद्रोही मुसलमानांना नव्हे तर सिंधुदुर्गामध्ये याला आम्ही थारा देणार नाही. कारण यापूर्वी अजून थंड नाही, अजून त्याला थोडे दिवसच गेले, असं असताना सुद्धा या लोकांनी एवढी हिंमत केली. म्हणजे हे पाकिस्तानचे, बांगलादेशचे हे गुप्त शत्रू आमच्यामध्ये वावरतायत वावरतायत आणि आम्हाला आमच्या हिंदू